वनीकरण विभागाच्या जमिनीवर आग, झाडे झुडपे गवत जळून खाक, मात्र अनर्थ टळला. रिसोड तालुक्यातील गणेशपूर मार्गावर वनीकरण विभागाच्या जमिनीवर विद्युत तारे तुटून झालेल्या स्पार्किंगमुळे आग लागून या आगीमध्ये झाडे झुडपे गवत जळून खाक झालंय. मात्र अग्निशमन विभागाच्या तत्परतेनं सदर आग शेतकऱ्यांच्या शेती व कोठ्यापर्यंत जाण्याआधीच विझवण्यात आली. यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होण्यापासून वाचले. ही घटना दिनांक 26 फेब्रुवारी रोजी दुपारी 3:15 वाजता घडली. याबाबत माहिती अशी की गणेशपूर मार्गावर वनीकरण विभागाची जमीन असून या जमिनीवर मोठ्या प्रमाणात गवत, झाडे झुडपे आहेत. दुपारी 3:15 वाजता या भागात काही विद्युत तारे तुटले असल्याची माहिती मिळाली. यामुळे स्पार्किंग झाला. स्पार्किंगच्या ठिणग्या ह्या खाली पडल्या व या ठिकाणी असलेल्या गवत, झाड्या झुडपाला आग लागली. आग मोठ्या प्रमाणावर वाढत चालली असताना या दरम्यान रिसोड नगर परिषदेच्या अग्निशामक विभागाला याबाबत सूचना देण्यात आली. रिसोड नगर परिषदचे अग्निशामक दलाचे वाहतूक ताजे कोद्दिंग उर्फ कालूभाई गजू पवार यांनी घटनास्थळी पोहोचून सदर आग विझवली. यामुळे बाजूच्या शेतकऱ्यांचे गहू व हरभरा पिकाला नुकसान होण्यापासून वाचलं. सदर आग विझवण्यासाठी अंबादास लेकुरवाळे, प्रकाश गवळी, सईद खान, गणेश कोकाटे यांनी सहकार्य केले. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.